तैल बैला ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे तयार झालेले सह्याद्रीतले दोन थरारक सुळके. समुद्रसपाटीपासून साधारणतः तीन हजार तीनशे बत्तीस फूट इतक्या उंचीवर असलेले हे अजस्र सुळके पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्याच्या सीमेवरील घनगड किल्ल्याच्या जवळ आहेत. काळजाचा थरकाप उडवणारे हे दोन्ही सुळके आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Sagar Madane. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या आणि भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहोत Ekole valley च्या परिसरामध्ये आणि याच ठिकाणी आजचा आपला जो ट्रेक असणार आहे तो असणार आहे तैलबैलाचा. माझ्या पाठीमागे तुम्हाला तैल बैला दिसत असेल. खरं तर बरेच लोक तैल बैला हा किल्ला आहे असं समजतात, पण हा किल्ला नाहीये, तर सह्याद्रीमधले दोन उत्तुंग असे सुळके आहेत आणि याच सुळक्यांवरती ट्रेकिंग करण्यासाठी किंवा रॅपलिंग करण्यासाठी हजारो ट्रेकर्स वर्षभरामध्ये या ठिकाणी येत असतात. तर आता आपण देखील याच तैलबैलाचा ट्रेक करण्यासाठी जाणार आहोत. तर चला video ला सुरुवात करूयात आणि जाऊयात तैलबैलाचा एक थरार अनुभवण्यासाठी. तैलबैलाच्या पायथ्याशीच आपल्याला एक छोटंसं होमस्टे लागतं, अनुसया निवास नावानं. तर याच ठिकाणी आम्ही रात्री पोहोचलो होतो. या ठिकाणी मुक्काम वगैरे केला. इथे जेवणाची राहण्याची फार चांगली उत्तम सोय आहे. त्यामुळे तुम्हाला जर तैल बैला किंवा Ekole valley मध्ये तो वॉटरफॉल पाहण्यासाठी यायचा असेल किंवा ते कुंड पाहण्यासाठी यायचं असेल ना, तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी मुक्कामी येऊ शकता. इथे सगळी व्यवस्था होणार आहे आणि गाडी वगैरे पार्किंगला लावण्यासाठी देखील इथे फार चांगली व्यवस्था आहे. तर आता आपण इथून आपला ट्रेक चालू करणार आहोत आणि मागच्या बाजूला जे दोन सुळके दिसतात आपल्याला तिकडे जायचंय. चला.
सह्याद्रीच्या विस्तीर्ण पसरलेल्या डोंगर रांगांमध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बाहेर आलेल्या लाव्हारसातून या सुळक्यांची निर्मिती झाली. तैलबैलाची भिंत ही साधारणतः तीन हजार तीनशे दहा फूट इतकी उंच असून ती उत्तर दक्षिण अशी विस्तीर्ण पसरली आहे.
तर परत तिथे एक पाणी आहे, मंदिर आहे, पाण्याचं टाकं आहे.
म्हणजे पाण्याचं टाकं वगैरे आहे का?
पाण्याचं टाकं म्हणजे भारी आहे. असं फ्रीजमध्ये पाणी नाही तुम्हाला भेटणार.
बर, म्हणजे एकदम थंड आणि स्वच्छ पाणी.
एकदम थंड स्वच्छ पाणी, आतल्या आत आहे, मंदिराच्या आतमध्ये आहे फार.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> भारी आहे.
आणि जाताना पायऱ्या वगैरे काय लागतात का की नाही?
जाताना पायऱ्या म्हणजे तिथे आहेत. आपला चढतो ना वर तिथं त्या मंदिराच्या तिथून खाली एकूण पायऱ्या.
हां हां हम्म. तर तैलबैलाला जायचं कसं हे आपल्याला या काकांनी सांगितलंय. आता त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गाने आपण ट्रेक सुरू करूया.
हां हां.
तर तैलबैलाच्या ट्रेकला मी सुरुवात केली. आम्हाला इथं दिसलाय रोलर. इथं रस्ते नाही आहेत पण रोलर आहे. त्याचा नक्की उपयोग काय आहे मला अजून नाही समजलं. किमान रस्ते बनवण्यासाठी तरी त्याला वापरायला हवं होतं.
तिथंच बंद पडला असेल, पावसाळ्यात आला असेल ते.
सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपण आपला ट्रेक चालू केलाय. या परिसराचं एक वैशिष्ट्य म्हणजे इकडं थंडी भयानक आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत पण रात्री अक्षरशः आम्ही इकडं कुडकुडून गेलो होतो, एवढी थंडी आहे. सगळं अंथरून पांघरून असताना सुद्धा भयानक थंडी वाज वाजत होती. आणि आता आपण जिथून तैलबैलाकडे जातोय ना, आपल्याला इकडे गवताच्या गंजी वगैरे पाहायला मिळाल्या. बघा, हे फक्त ग्रामीण भागात पाहायला मिळू शकतं, दुसरीकडे कुठंच नाहीये. शहरी भागातल्या मुलांना तर हे माहीतच नसेल काय आहे नक्की ते. तर आपल्याला या बाजूला जायचंय. लांबून पाहताना तैलबैलाची जी उंची आहे ना ती जास्त वाटत नव्हती, पण जसं जसं आपण त्या सुळक्यांच्या जवळ जातोय ना तशी तशी आपल्याला उंची मात्र भयानक वाटायला लागली. सुळक्यांकडे जातानाच आपल्याला हे प्राचीन शिवमंदिर पाहायला मिळालं. मंदिराचा जो बाहेरचा भाग आहे तो सगळा नव्यानं बांधलाय, पण आतली जी पिंड आहे किंवा ज्या मूर्त्या आहेत त्या मात्र फार प्राचीन आहेत. तुम्ही इथं सुद्धा समोर पाहू शकता. ह्या जुन्या काळातल्या दगडी शिळा आपल्याला अशा मंदिराचं वगैरे शिखर जसं असतं ना तशा पाहायला मिळत आहेत. वा, बघू शकता
तिथून वाडीला
पूर्ण वरती पाणी, म्हणजे अशा खडकांच्या परिसरामध्ये सुद्धा किती पाणी आहे बघा. इकडं पण एक विहीर होती की काय होतं माहीत नाही, पण त्याच्यात पूर्ण गाळ साठलाय. आणि या बाजूला तर विहीर तुडुंब भरली आहे.
पाणी.
आता इथून पुढचा थोडासा ट्रेक हा घनदाट झाडीमधून असणार आहे. बघू शकता दोन्ही बाजूला आता दाट झाडी आहे.
इथं पकडायलाच काही नाहीये, त्यामुळे पाय वगैरे घसरण्याची शक्यता आहे. बरोबर चाललोय का आपण? शपथ, काटे फार जास्त आहेत.
तिकडून वाट होती.
आमच्यासोबत गडकिल्ल्यांवर जाताना बऱ्याचदा असं घडतं की रस्ते चुकतात, त्यामुळे कुठून पण काट्याकुट्यातून वाट काढावी लागते. चला आता वाट पुन्हा आपल्याला जी मेन वाट आहे ती सापडली. प्रदीप आणि मी, आम्ही दोघेजण आजचा ट्रेक कंप्लीट करणार आहे. चला जाऊयात. हो हो,
हो. कंटेंट.
जबरदस्त.
एकदम जोशामध्ये धावत पळत तर पुढे आलो, पण आता धापा लागायला लागल्या. अशी फुफ्फुस तडतड तडतड करतायत. हा, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ट्रेकिंग करणं ना म्हणजे खूप मोठं चॅलेंज. असो, चला पुढे, आपल्याला जायचं या बाजूला.
तैलबैलाचा इतिहास म्हणजे याचे पूर्वीचे नाव बैलतळ असे होते. सोशल मीडियावर याला किल्ला असे सुद्धा म्हटले जाते, परंतु हा किल्ला असल्याचा कोणताही पुरावा उपलब्ध नाही. याची भौगोलिक रचना आणि सुळक्यांवरील खानाखुणा पाहता हे टेहाळणी करण्याचे ठिकाण असावे.
अर्ध्या तासाच्या ट्रेक नंतर आपण सुळक्याच्या अगदी जवळ पोहोचलोय. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल तैलबैलाचे दोन्ही सुळक्यांपैकी या बाजूला एक सुळका दिसतोय, मध्ये खिंड आहे आणि पलीकडच्या बाजूला आणखी एक सुळका. पण तिकडे जात असताना इथे आपल्याला हा एक नैसर्गिक दगड पाहायला मिळाला, त्याच्या बाजूलाच भगवा ध्वज वगैरे बघू शकता. इकडे मागच्या बाजूला पालीचा सरसगड किल्ला आणि सुधागड किल्ला सुद्धा सहज दिसतोय. तैलबैलाचे दोन्ही सुळके आता माझ्या मागच्या बाजूला आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्याकडे बघताना सुद्धा असं ढगात बघावं लागतंय. खालून ज्यावेळी आपण पाहत होतो ना त्यावेळी जास्त उंची वाटत नव्हती, पण इथून पाहिल्यानंतर कळतंय की याच्या वरती चढणं हे किती मुश्किल असेल ते. इकडे मागच्या बाजूला सुधागड किल्ला आहे आणि त्या बाजूला पालीचा सरसगड किल्ला सुद्धा आहे. आणि आपल्याला जायचंय या सुळक्याच्या खालच्या बाजूने वाटे, त्या वाटेने बरोबर मधल्या खिंडीमध्ये.
प्राचीन काळापासून कोकणातल्या बंदरामध्ये उतरणारा माल घाटवाटांवरील बाजारपेठांमध्ये आणला जात असे. या मार्गाचे रक्षण करण्यासाठी बंदरापासून बाजारपेठांपर्यंत असंख्य किल्ल्यांची जणू साखळीच तयार केली होती. तैल बैला हा जुन्या काळातील घाटावरून येणाऱ्या पायवाटेवरील वॉच टॉवर म्हणजेच टेहाळणी सुळका होता.
सुळक्याचा जो मुख्य खडक आहे ना त्याच्या खाली बघू शकता पूर्ण असा पोखरला गेल्यासारखा झालाय. म्हणजे काही वर्षानंतर, काही दिवसानंतर हळूहळू त्याचा एक एक दगडाचा एक एक आहे ना पार्ट आहे ना तो असा तुटून खाली पडू शकतो. कारण इकडे बघू शकता खाली असं पूर्ण खचत गेलंय. आणि याच्या बाजूबाजूने आपल्याला इथे एक मंदिर सुद्धा आहे. बरोबर दोन्ही सुळक्यांच्या मध्ये खिंड आहे, त्या खिंडीत मंदिर आहे आणि त्याच मंदिराकडे आपण आता चाललोय. खर तर उन्हातान्हात ट्रेक चालू आहे पण भयंकर मजा येते.
लोणावळ्यापासून पस्तीस किलोमीटर तर कोरीगड किल्ल्यापासून तैल बैला सतरा किलोमीटर अंतरावरती आहे.
मंदिराच्या जवळ पोहोचलोय आता आपण. इथं आपल्याला काही पायऱ्या पाहायला मिळाल्या. या पायऱ्या अलीकडच्या काळात तयार केलेल्या आहेत, बघू शकता. आणि इथे या बाजूला मंदिर आहे, जय श्रीराम असं लिहिलंय इथं. आणि हे जे मंदिर आहे ते मंदिर आहे भैरवनाथांचं. सुळक्यांच्या मध्यभागी जे खिंड आहे ना त्या खिंडीत हे भैरवनाथाचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला आपल्याला हे जुने पाण्याचे टाके पाहायला मिळतील. बघू शकता पाण्याचे कुंड, याच्यामध्ये फार स्वच्छ पाणी, त्यामुळे बरेच लोक या मंदिरामध्येच मुक्कामी येत असतात. तुम्ही बघू शकता इकडे सात आठ जण सहजपणे या ठिकाणी मुक्काम करू शकतात, अशी व्यवस्था इथे केलेली आहे.
तैलबैलाचे हे दोन्ही सुळके इतके अजस्त्र आहेत की पाहताना देखील अंगावर सरकन काटा उभा राहतो.
आणि मंदिराच्या बरोबर इकडे हे दोन्ही सुळके तुम्ही पाहू शकता. माझ्या पाठीमागे एक सुळका आणि एक सुळका बरोबर या बाजूला, आणि याच्यावरूनच रॅपलिंग वगैरे केलं जातं. तुम्हाला मी दाखवतो. इथे एक हुक दिसत आहेत. हे जे हुक आहेत ना, असे बरेचसे हुक इथे वरती दगडांवरती ठोकलेले आहेत आणि त्या हुकांच्या साह्याने रोप लावला जातो आणि मग वरती रॅपलिंग करत करत जे ट्रेकर्स मंडळी आहेत ते इथून असे या सुळक्यांवरती चढत असतात. पण इथून रॅपलिंग करणं फार रिस्की आहे. व्यवस्थित जर तुमच्याकडं सगळी साधनं नसतील ना तर जीवाचा धोका आहे. कारण मध्यंतरी एक बातमी वाचली होती, सोमनाथ नावाचा एक ट्रेकर मित्र याच तैलबैलावरती रॅपलिंग करत असताना रोप तुटला आणि दुर्दैवाने त्या मित्राचा इथे मृत्यू झाला होता. त्यामुळे जर कोणी येणार असाल तर रोप तुमच्याकडे व्यवस्थित असेल, सगळी साधनं असतील आणि एखादा ट्रेन चांगला ट्रेकर सोबत असेल, गाईड असेल तरच वरती जाण्याचं धाडस करा. आपण आत्ता वरती जाणार नाहीये या सुळक्यांच्या वरती, कारण आपल्याकडे रोप वगैरे काहीच नाहीये आणि आपल्यासोबत देखील तसा कोणी गाईड मित्र नाहीये ज्याच्याकडे ही सगळी साधनं असतील. त्यामुळे आपण या सुळक्यांच्या वरती न जाता सुळक्यांच्या आजूबाजूला आणखी काय आहे ते पाहूयात आणि नंतर मग आपण खाली उतरूयात. येथे आपण पाहू शकता असे हुक लावलेले आहेत दगडांवरती आणि त्याच्या साह्यानं मग रोप लावला जातो आणि मग इथून वरती जाता येतं. जाऊन फारच भारी. मंदिरापासून बाजूलाच येथे आपल्याला बघू शकता दगडामध्ये एक चौकोनी आकारामध्ये काहीतरी खोदलेलं दिसतंय. किती भयानक खडक आहे. चल ना दादा, आणि याच ठिकाणी आपल्याला एक गुहा पाहायला मिळाली. जास्त मोठी नाही, लहानच आहे. बघू शकता, ही नैसर्गिक आहे. ह्याची रचना पाहून लगेच लक्षात येत आहे कशी ही ओबडधोबड दगडी फोडून ती तयार केलेली आहे किंवा झालेली आहे तयार अशा आपोआपच. आणि आपण आणखी पुढे काय बघूया. इथे एक पाण्याचं टाकं दिसतंय. पाणी मात्र पूर्ण गढूळ आणि शेवाळ झालेलं आहे. त्याच्यावरती मधमाशा वगैरे दिसतायत तिथं. खर तर इकडून सुद्धा जाता येऊ शकतं, पण थोडंसं धोकादायक आहे, कारण वाट जेमतेम अर्ध्या ते एकच फुटाची आहे. त्यामुळे तिकडे न जाता आपण पुन्हा मंदिराकडे जाऊयात. हे पाण्याचं टाकं आपल्याला इथं पाहायला मिळालं आणि या बाजूला गुहेसारखी थोडीशी रचना आहे, बघू शकता. या खडकाच्या बाजूबाजूने जो मार्ग आहे त्या मार्गाने आता आपण मंदिरापासून पुन्हा जिकडून आपण खालून आलोय त्या वाटेला लागूयात. बघू शकता इकडे पाय वगैरे घसरण्याची भीती आहे. फारच सुंदर अनुभव होता. फक्त दुर्दैवानं आपल्याला रॅपलिंग करत या सुळक्यांवरती नाही जाता आलं. आपली वरती सुळक्यांवरती जाण्याची जी इच्छा होती ती अपूर्ण राहिली, पण हरकत नाही. पुन्हा कधीतरी आपण पुन्हा तैलबैलावरती येणार आहोत, रॅपलिंग करत हा सुळका सर करणार आहोत. इकडे बघू शकता झाडामुळं ते दगड वरचे राहिलेत, नाहीतर ढासळले असते पूर्ण.
सह्याद्रीच्या विस्तीर्ण पसरलेल्या डोंगर रांगातील हे अजस्र सुळके स्वतःच्या डोळ्यामध्ये साठवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. महाराष्ट्राला लाभलेला आपला सह्याद्री किती सुंदर आहे हे इथे प्रत्यक्ष आल्याशिवाय कळणार नाही.
तर मित्रांनो, कसा वाटला तैल बैलाचा video? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या video मध्ये दाखवलेले ड्रोन शॉट्स तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. video जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय असं लिहायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात सह्याद्रीतल्या अशाच एखाद्या भन्नाट ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.